वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, मागं तुम्हाला सांगितलं की जीव हा देहरूपी घरात राहतो. आपलं जे देह आहे ते जीवाला राहण्याचं घर आहे आणि ते घर अतिशय सुंदर आहे. त्या घराला 9 दारं आहेत. 9 द्वारे पुरे देही नव पूर्व नकार आहे. आणि त्या 9 दाराच्या शरीरामध्ये, घरामध्ये हा जीव अतिशय सुखानं राहतो. परंतु त्या घर कसं आहे, त्या घराचं ज्ञान नाही आपल्याला. त्या घरामध्ये काय आहे त्याचं ज्ञान आपल्याला नाही. तर ते ज्ञान आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये करून दिले. तर त्या घरामध्ये 3 साप आहेत. एक काम नावाचा साप आहे, क्रोध नावाचा साप आहे आणि लोभ नावाचा साप आहे. काम, क्रोध, लोभ म्हणजेच रज, तम, सत्व हे 3 साप आहेत. त्या सापापासून आपण मुक्त राहिलो पाहिजे असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला गीतेमध्ये सांगितलेलं आहे. येथे त्रिविधम नरक्षदम द्वारम नाशनम आत्मना. ते म्हणले 3 प्रकारचे द्वार आहेत नरकाचे. त्रिविधम नरक्षदम द्वारम नाशनम आत्मना काम क्रोध तथा लोभस तस्मात् देतम त्रयम त्यजेत. येथे रिमुक्त कोणते तमो द्वारे त्रिभिनर आचार त्यात्मना श्रेयस ततो याती परामगती. जो माणूस या 3 द्वारापासून मुक्त राहतो, त्या 3 द्वाराच्या नादी लागत नाही, त्याच्या आरी जात नाही, तो माणूस हा त्या याच्यापासून, नरकाच्या द्वारापासून, नरकापासून मुक्त राहतो, नरकात जात नाही. नरकात जाणं म्हणजे दुःख भोगणं आहे. तर त्या दुःख भोगण्याचा वेळ त्याच्यावर येत नाही. जो माणूस या 3 दाराच्या 3 द्वारापासून सावध राहतो, त्याच्यापासून मुक्त राहतो, त्या माणसाला दुःख भोगण्याचं कारण उरत नाही. तर श्रीकृष्ण महाराजांना 14 अध्याय, मुद्दाम 14 अध्यायामध्ये हा, तसं तर तिसऱ्या अध्यायामध्ये देखील त्रिगुणाचा विषय त्यांनी सांगितलेला आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये ते म्हणतात अर्जुना त्रैगुण्य विषय वेदा, म्हणजे इथं त्रिगुणाचा विषय आलाच. त्रैगुण्य विषय वेदा निस्त्रैगुणो भवार्जुनो निर्द्वंद्वो नित्यसत्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान, असं होण्याचा सल्ला आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी दिला. तिसऱ्या अध्यायामध्ये अर्जुन प्रश्न विचारतो, देवा अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छन्नपि वासने बलादिव नियोजिता. माणूस नियोजित केल्यासारखे पाप का करतो असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं तिसऱ्या अध्यायात विचारलं. म्हणजे आणि इथं देखील त्यांनी तेच सांगितले, अर्जुना काम येश क्रोध येश, हा काम हा क्रोध हा रजगुणापासून उत्पन्न होतो आणि तो महाशेनो म्हणजे खादाड आहे, महापापी आहे आणि आपल्या बुद्धीला तो झाकून ठेवतो. तर कसं झाकून ठेवतो ते म्हणले धुमेना ते वन्हीर यथादर्शो मलेनच. धुमेना म्हणजे अग्नीनं जसा धुरानं जसा अग्नी झाकला जातो तसा हा जो काम आहे तो आपल्या आपल्या ज्ञानाला झाकून टाकतो. आणि ज्ञान झाकलं किंवा आपण पाप करतो. काम हेच क्रोध हेच रजोगुणासमुद्भवा, रजोगुणापासून उत्पन्न होतात ते आणि ते महाशेनो महापापमा विद्येनामी ह्या वैरिनाम. आणि कसे झाकतात? धुमे नावरे ते वन्हीर यथादर्शो मलेंच्या यथोल्बे नावत गर्भस तदा तेनेदमावृतम. आणि जसं जारानं गर्भ झाकलेला असतो तसं हे आपल्याला झाकून टाकतात आपल्या ज्ञानाला. धुमे नावरे ते वन्हीर यथादर्शो मलेंच्या यथोल्बे नावत गर्भस तदा तेने दमावृतम. आणि हे कसं आहे, आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानी नृत्य वैरिला कामरूपेण कौन्तेय दुष्परेणानलेनच. ते अग्नीमध्ये जसे किती तुम्ही काष्ट टाकले, लाकडं टाकले तरी अग्न शांत होण्याचा नाव घेत नाही. तसं तुम्ही आयुष्यात कितीही काम भोगला तरीही ती कामाची पूर्तता, कामाचं म्हणजे तुमचं मन कामापासून विटतच नाही. हां, धुमेन आवरे तेवनी हे आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानी ते वैरीला कामरूपेण कोणते दुष्परिणाम. आणि हे कुठं राहतात? कामक्रोध इंद्रिय आणि मनोबुद्धी रस्याधिष्ठान मुच्यते. इंद्रिय मनो आणि बुद्धीमध्ये राहतात ते. इंद्रिय आणि मनोबुद्धी रस्याधिष्ठान मुच्यते. येते रेमोत्यसे ज्ञानमावृत्ती देहिनाम. मग ते इंद्रिय आणि मनात राहतात आणि तिथून आपल्याला भुरळ पाडतात. इंद्रिय आणि मनोबुद्धी रस्याधिष्ठान मुच्यते येते रेमोत्यसे ज्ञानमावृत्ती देहिनाम. तिथून आपल्या मनाला ते भुरळ पाडतात आणि त्यामुळं अर्जुना तस्मात् इंद्रियाण्या दो नियमे भरतर्षभ पापमानम प्रजेहनम ज्ञान विज्ञान नाशनम. ते म्हणून त्या कामाला आणि तस्मात इंद्रियाला नियमित कर, नियमित कर आणि पापमानम प्रजहीनम, त्या पापी कामाला ठार मार. यम बुद्धे परमबुद्धा संस्तभ्यात्मात्माना इंद्रिय. आणि ते कसे येतं बरं का? इंद्रियानी परान्य, इंद्रिय हुरिंद्रिय, इंद्रियापेक्षा मन खरतड आहे, मनापेक्षा बुद्धी खरतड आहे आणि बुद्धीपेक्षा हे काम खरतड आहे. इंद्रियानी म्हणून इंद्रियानी परान्या हुरिंद्रिय बेपरम मन मनसस्तु पराबुद्धी आणि यो बुद्धे परतस्तुता. आणि म्हणून अर्जुना यो बुद्धे परमबुद्ध्वा संस्थाभ्यात्मात्मना जय शत्रू महाभाव कामरूपम दुरासदम. मग ह्या कामरूपी शत्रूला ठार मारून टाक. भाऊ, ह्या तीन गुणाचा जर आपल्याला ज्ञानच झालं नाही, आपल्याला समजलेच नाही, आपण ज्या घरात राहतो, देहरूपी घरात राहतो आणि त्या देहरूपी घरामध्ये काम, क्रोध आणि लोभ हे तीन साप आहेत हे आपल्याला समजलेच नाही, तर आपण कदाचित त्या सापावर आपल्या पाय पडू शकतो. म्हणजे कामावर पाय पडू, काम नावाच्या शत्रूवर आपला पाय पडू शकतो, क्रोध नावाच्या सापावर आपला पाय पडू शकतो आणि लोभ नावाच्या सापावर देखील आपला पाय पडू शकतो. त्यामुळं आपण ह्या तीन सापाबद्दल आपण जे ज्ञान आहे ते ज्ञान आपण करून घेतलं पाहिजे आणि आपण त्या तीन सापापासून मुक्त राहिलं पाहिजे. परंतु मग असे अतिशय विद्वान लोक देखील त्या तीन सापाच्या आहारी जातात, त्या तीन सापावर पाय देतात. अहो, नारद नावाचा माणूस होता, तो नारद नावाचा देवर्षी होते ते, देवर्षी, आणि देवर्षी होते तरीही त्याला असे त्यांचा पाय त्या कामरूपी सापावर पडला आणि त्याला पत्नी करण्याची इच्छा झाली. आणि मग ते पत्नी करायला पत्नी मागायला गेले कोणाकड? अहो, जग पडलं होतं ना त्या नारदाला, जगात कोणाकडे बी जायचं होतं ना, कोणी त्याला मुलगी दिली असती. साध्या माणसाला मुली मिळतात, त्याला का नाही मिळाली असती. परंतु तो गेला श्रीकृष्ण महाराजाकड आणि श्रीकृष्ण महाराज म्हणला, देवा तुम्हाला 16,108 पत्नी आहेत, एवढ्या काय करायच्या, एक पत्नी द्या ना मला. तर मग ते म्हणले ठीक आहे ना, मग तू मी ज्या घरी नाही त्या घरची पत्नी बाई घेऊन जायतो. आणि मग हे नारद फिरले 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 आणि फिरले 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 आणि ते कुठंच ते श्रीकृष्ण महाराज सगळीकडे त्याला दिसायचेत, कोणी कुठं काय करायलेत, कुठं काय करायलेत. पण मात्र सत्यभामा त्याची बहीण होती मानलेली, आणि मानलेल्या बहिणीच्या घरी मात्र श्रीकृष्ण महाराज त्याला दिसले नाही. आणि पण त्याला असं दुःख झालं की मी माझ्या बहिणीच्याच घरी आलो, हे त्याला दुःख झालं. तो कामानं तप्त झाला आणि कामानं तप्त झाला, दुःख झालं त्याला, आणि एका बारवीवर जाऊन बसला. बारव म्हणजे विहीर, बारावर जाऊन बसला. आणि बारावर जाऊन बसल्यानंतर मग तिथं श्रीकृष्ण महाराज आले ब्राह्मणाच्या वेशात. ते म्हणले, नारदजी काय झालं? ते म्हणले, काय सांगू, माझं कामानं शरीर तप्त झाले, आणि मग ते म्हणले, मग आता काय उपाय करू? ते म्हणले, सोपं आहे, याच्यात उडी मारा विहिरीत, त्या बारवात उडी मारा. आणि नारदानं बारवात उडी मारली आणि नारदाची नारदी झाली. त्याचं रूपांतर स्त्रीमध्ये झालं आणि 60 लेकरं झाली त्या माणसाला, नारदीला. आणि ते लेकरं बी शेवटी मेले, तिचा नवरा बी मेला आणि शेवटी दुःख तिच्या पदरात आलं. मायबाप हो, हे कशामुळं? हे काम नावाचा साप आपल्या त्या नारदाला कळाला नाही आणि त्या कामाच्या कामा नावाच्या सापावर त्यानं पाय दिला, म्हणून त्याची ही परिस्थिती झाली. मायबाप हो, आपण जर साधे माणसं आहोत तर आपण जर त्या काम नावाच्या याच्यावर आज तुम्ही पेपरला ऐकतात की कितीतरी लोकांचा त्या कामा नावाच्या सापावर पाय पडत आहे आणि त्यामुळं त्यांचं नुकसान किती होतं, त्यांना त्यांचा सर्व संसार भ्रष्ट होतो, सगळा म्हणजे सगळं जीवन भ्रष्ट होऊन जातं त्या लोकांचं. त्यामुळं मायबापो, ह्या काम क्रोध लोभ तर त्याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. नारद रावण देखील त्याच्यातून चुकला नाही. रावणाला देखील त्या काम नावाच्या शत्रूवर त्याचा पाय पडला. काम न अहो मी सांगतो तुम्हाला, साप जर चावला एखाद्या माणसाला तर ते एकाच माणसाला मग खलास करेल. परंतु हा जो साप आहे, काम नावाचा साप, जो जर चावला माणसाला तर माणसाचं अख्खं म्हणजे रावणाचं काय गेलं, रावणाची लंका गेली, रावणाचा मुलगा गेला, रावणाचा भाऊ मेला त्याच्यात, आणि सगळी लंका सोन्याची होती, ती सगळी सोन्याची लंका खलास झाली. माय हो, हे एवढा काम नावाचा साप वाईट आहे. आणि म्हणून तुम्हाला मी असा व्हिडिओ मी अगोदर केला बी होता, पण हा पुन्हा पुनश्च तुम्हाला तुमच्या डोक्यात प्रकाश पडावा, तुम्ही चांगलं वागावं आणि तुमचं भलं व्हावं अशी माझी इच्छा आहे. त्यामुळं पुनश्च मी ही विद्या हा जो व्हिडिओ तयार करत आहे आणि तुम्हाला शेअर करत आहे. मायबाप हो, हे तुम्ही जर हा व्हिडिओ वाचत असताल तर पूर्ण वाचत जा मायबाप हो. अर्धा वाचल्यानं काय होतं आहे, माझं नुकसान होतं आहे, आपल्या आपल्या म्हणजे देवल ग्रुपचं नुकसान होतं आहे, आपल्या गीतेचं नुकसान होतं आहे. त्यामुळं अर्धवट सोडत जाऊ नका, पूर्ण वाचलं तर पूर्ण वाचा, नाही तर वाचायचं नाही, काय गरज नाही वाचायची. परंतु जर वाचत असताना तर पूर्ण वाचत जा अशी मी तुमच्या चरणी विनंती करतो. आणि देव श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, त्रिविधम नरक्षेदम द्वारम नाशेन मात्मना, आपल्या आत्म्याचे नाश होणारे तीन द्वार आहेत, काम क्रोध तथा लोभस तस्मा देतम त्रयम त्यजेत. आणि येथे युक्तो कमते तमो द्वारे त्रिभिरण आचार त्यात्मन श्रेयस ततो याती परामती. जो ह्या तीन दारापासून, ह्या तीन नरकापासून जो सावध राहतो तो माणूस चांगल्या गतीने जातो. माय हो, तुम्ही चांगले आहात, गीताचे पठन करणारे आहात, गीता वाचणारे आहात, तर तुमचं भलं होईल याच्यात चिंताच नाही. परंतु तरीही तुम्हाला मी सतर्क करतो, तुम्हाला अलर्ट करतो की ह्या तीन सापावर पाय देऊ नका आणि आपलं जीवन खलास करू नका, अशी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.